नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यात देशी बारच्या दुकानात राडा, डोक्यावर फोडल्या दारूच्या बाटल्या. साधं कुठे भांडण जरी झालं तरी पाहण्यासाठीही गर्दी होते. हातात कितीही महत्त्वाचं काम असलं तरी लोक ते बाजूला ठेवून भांडण पाहतात. पण पुण्यातील एका देशी दारूच्या दुकानात एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. या दुकानात तुफान राडा झाला, पण एक व्यक्ती मात्र कोपऱ्यात बसून निवांत दारू पीत राहिली. या व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधलंय. पुण्याजवळील वाघोलीच्या केसनंद रोडवरील एका देशी दारूच्या दुकानातील हा प्रकार असून या दुकानात तुफान हाणामारी झाली. चार व्यक्ती आपापसात भिडल्या, एकमेकांना मारहाण केली, एकमेकांवर दारूच्या बाटल्याही फोडल्या. इतकी हाणामारी होत असतानाही एक व्यक्ती मात्र आपल्या जागेवरून बिलकुल हलली नाही, ती आपली दारू पीत राहिली. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. एक व्यक्ती देशी दारूच्या दुकानात येते, ती एका टेबल जवळ जाते, तिथे सुरुवातीला वाद घालते आणि एका व्यक्तीला मारते. दुकानात बसलेल्या त्या व्यक्तीसोबत आणखी दोन व्यक्ती असतात, मग तिघही त्या व्यक् एका व्यक्तीला भिडतात. तीन विरुद्ध एक अशी फाईट होते. तीन तीन व्यक्तींनाही एक व्यक्ती जुमानत नाही. काही वेळाने ती त्या तिघांवरही दारूच्या बाटल्या फोडते. या भांडणात पडण्याची, ते सोडवण्याची हिंमतही कुणी करत नाही. काही वेळाने फायटिंग थांबते, सर्वजण शांत होतात. दुकानात ज्या व्यक्तीमुळे राडा झाला ती व्यक्ती कुणाला तरी फोन करताना दिसते. नंतर ती दुकानातून निघून जाते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.